भारतीय वंशाच्या अमेरिकेत असलेल्या सुचिर बालाजीच्या मृत्यूनं जगभरात खळबळ उडाली. या तरुणाचा मृतदेह सॅन फ्रान्सिस्को अपार्टमेंटमध्ये 26 नोव्हेंबरला सापडला होता. आता त्याच्या मृत्यूची बातमी समोर आली असून त्यानं आत्महत्या केल्याचं मुख्य वैद्यकीय परीक्षक कार्यालयानं म्हटलंय. suchir balaji हा OpenAIचा संशोधक होता, जो जवळपास 4 वर्ष सॅम ऑल्टमनच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपमध्ये होता आणि त्याने शेवटचे 18 महिने ChatGPT साठी घालवले. बालाजीनं ऑगस्टमध्ये ChatGPT बनवणाऱ्या OpenAI या कंपनीचा राजीनामा दिला होता. नोकरी सोडताना त्यानं कंपनीवर कॉपीराईट उल्लंघनाचा आरोप केला होता. त्याच्या दाव्यानं सोशल मीडियावर खळबळ उडाली होती. साऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं आणि नेटकऱ्यांनी देखील AI बद्दल चिंता व्यक्त केली. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. कॅलिफोर्निया बर्कले विद्यापीठातून कॉम्प्युटर सायन्समध्ये पदवीधर असलेल्या बालाजीनं आपल्या महाविद्यालयीन काळात OpenAI आणि Scale AI मध्ये इंटर्नशिप केली होती. 2019 मध्ये त्या OpenAI मध्ये नोकरी करू लागला. कंपनीत त्यानं 4 वर्ष काम केलं. या कालावधीत GPT-4 चे प्रशिक्षण आणि ChatGPT ची कामगिरी सुधारण्यासह अनेक प्रकल्पांवर त्यानं काम करत महत्वाची भूमिका बजावली होती. त्याने यावर्षी ऑगस्टमध्ये OpenAI ची नोकरी सोडली आणि संभाव्य नुकसानाबद्दल चिंता व्यक्त केली. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुम्ही कंपनी सोडली पाहिजे, असं तो नोकरी सोडण्याच्या निर्णयाबद्दल न्यूयॉर्क टाइम्सशी बोलला होता. OpenAI मध्ये असताना सुचिर बालाजीनं ChatGPT प्रशिक्षण देण्यासाठी वापरला जाणारा इंटरनेट डेटा संकलित आणि व्यवस्थापित करण्यात मोठी भूमिका बजावली. लोकप्रिय AI models तयार करण्यात त्याच्या कामानं साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. ChatGPT तयार करण्यासाठी पत्रकार, लेखक, प्रोग्रामर इत्यादींचं कॉपीराईट केलेलं साहित्य वापरण्यात आलंय, ज्याचा थेट परिणाम अनेक व्यवसाय आणि व्यापारांवर होणार आहे. OpenAI विरुद्ध चालू असलेल्या कायदेशीर खटल्यांमध्ये त्याचं ज्ञान आणि साक्ष यांचा मोठा प्रभाव पडू शकतो, असं सुचिरनं म्हटलं होतं. OpenAIच्या कार्यपद्धती धोकादायक होत्या, कारण त्यांनी AI मॉडेलला प्रशिक्षण देण्यासाठी परवानगीशिवाय कॉपीराईट केलेला कंटेंट वापरला होता, असं सुचिरनं म्हटलं होतं. त्यानं AIच्या नैतिक परिणामाबद्दल वारंवार चिंता व्यक्त केली होती. AI मुळे संपूर्ण इंटरनेट इकोसिस्टीमला हानी पोहोचवू शकतं, अशी भीती त्यानं व्यक्त केली होती. OpenAIचं बिझनेस मॉडेल अस्थिर आणि इंटरनेट इकोसिस्टमसाठी अत्यंत हानिकारक आहे, असंही त्यानं म्हटलं होतं. सुचिर बालाजीचं बालपण क्युपर्टिनो, कॅलिफोर्निया इथं गेलं. यानंतर UC Berkeley इथं त्यानं कॉम्प्युटर सायंटिस्टचा अभ्यास केला. कॉलेजमध्ये असताना त्याला AI ची आवड निर्माण झाली. रोग बरा करणं आणि वृद्धत्व थांबवणं यासारख्यावर त्यानं AI संबंधित संशोधन केलं होतं. त्यामुळे सुचिर बालाजीच्या मृत्यूनं जगभर खळबळ उडाली असून उलट सुलट चर्चांना उधाण आलंय.